नमस्कार मित्रांनो, Prayag EduTechच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण कंबाईन दोन हजार चोवीसची जर तुम्ही तयारी करत असाल, याच्यासाठी तुम्ही अभ्यासापर्यंत पंचेचाळीस ते पन्नास मार्कपर्यंत जातात आणि हे मागील वर्षाच्या मुलांना देखील अनुभव आला असेल की आपण अभ्यासापर्यंत पंचेचाळीस ते पन्नास पर्यंत इझिली जातोय, परंतु त्याच्या पुढे साठ क्रॉस करायला आपल्याला दहा ते पंधरा मार्कांची गरज पडते आणि ही गरज आपल्याला जे आउट ऑफ the box प्रश्न येतात किंवा जे प्रश्नांचे उत्तर आपल्याला माहितीच नसतात, जे अभ्यासातले नसतात, ते सॉल्व्ह करूनच मिळत असते. आणि हे सॉल्व्ह करण्यासाठी काही लॉजिक, काही ट्रिक्स असतात आणि तेच लॉजिक आणि ट्रिक्स आपण आजच्या या ज्या आहेत तर त्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि हे विथ प्रूफ आपण बघणार आहोत. आणि याच्यासाठी आपण दोन हजार तेवीस मधील काही प्रश्न बघणार आहोत, तसेच कंबाईन गट ब चेच प्रश्न बघणार आहोत. असं नाही की राज्यसेवेचं लॉजिक मी तुम्हाला कंबाईनला सांगतोय, असं नाही. जे कंबाईनला लॉजिक लागू होतंय ग्रुप बीच्या पेपर्समध्ये तेच लॉजिक मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये जे आहे तर ते सांगणार आहे. सगळ्यात पहिलं जे लॉजिक असतं लक्षात घ्या, ते वरीलपैकी सर्वच, जे खूप साऱ्या लोकांना माहितीच असतं की जिथं वरीलपैकी सर्व हा पर्याय असतो शक्यतो ते उत्तर असतं जर प्रश्नांमध्ये विचारलं असेल की बरोबर विधानं कोणती. आता एक दुसरं एक लॉजिक आहे, ते आहे सेल्फ एक्सप्लेन ऑप्शन. हे काय असतं? सेल्फ एक्सप्लेन ऑप्शन म्हणजे असा पर्याय की जो लेंथला मोठा असतो, लेंथला मोठा असतो किंवा जास्त डिटेलमध्ये असतो, जास्त डिटेलमध्ये असतो, अशा प्रश्नांना किंवा अशा पर्यायांना आपण म्हणतो सेल्फ एक्सप्लेन ऑप्शन. म्हणजे तो स्वतः सांगतो की मी उत्तर आहे, मला तुम्ही टिक करा. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला तेवीसचा एक प्रश्न दाखवतो. ऑगस्ट एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये भारतातील कर सुधारणा शिफारसीसाठी खालीलपैकी कोणती समिती नियुक्त करण्यात आली? आता समजा एखाद्या विद्यार्थ्याला या प्रश्नाविषयी काहीच माहिती नसेल, म्हणजे त्याने वाचलंच नसेल, तर तो या प्रश्नाला कशा पद्धतीने टॅकल करू शकतो, कशा पद्धतीने लॉजिकने सॉल्व्ह करू शकतो? पहिल्यांदा मी तुम्हाला एक डिस्क्लेमर देतो, लॉजिक आणि ट्रिक्स या अशा ज्या गोष्टी आहेत ना त्या शंभर टक्के वर्क करत नाही, परंतु ते नक्की वर्क करतात. आणि याचा एक बेस आहे तो म्हणजे वन फोर निगेटिव्ह मार्किंग सिस्टीमचा. जोपर्यंत mpsc मध्ये one four negative marking system आहे तोपर्यंत लॉजिक अँड ट्रिक्स काम करतील. ज्यावेळी हे निगेटिव्ह मार्किंग सिस्टीमचा पॅटर्न बदलेल त्यावेळी हे लॉजिक अँड ट्रिक्स थोडंसं वापरणं मुश्किल होतं. जर समजा चार प्रश्न चुकल्यावर एका गुणचे वजा कमी होतील. समजा तुम्ही चार प्रश्न सोडवले तुक्के मारून, म्हणजे तुक्के म्हणजे लॉजिक लावून, तीन चुकले एक बरोबर आला तरी तुम्ही पॉझिटिव्ह स्कोअरमध्ये राहतात, तरी तुम्ही पॉझिटिव्ह स्कोअरमध्ये राहतात, कारण की वन फोरच्या निगेटिव्ह मार्किंग सिस्टीममुळे. म्हणूनच दहा तुम्ही सॉल्व्ह केले, त्याच्यापैकी लक्षात घ्या तुमचे जर सहा चुकीचे आले आणि चार देखील बरोबर आले तरी तुम्ही खूप मोठी जी जंप आहे तर ती मारून घेतात. आणि हेच दहा ते पंधरा प्रश्न जर तुम्ही प्रॉपर लॉजिकने सोडवले आणि समजा तुम्ही पंधरा प्रश्न सोडवले, पंधरापैकी तुमचे तीन ते चार चुकले आणि बाकीचे अकरा बरोबर आले, तर मला सांगा तुमचा स्कोर जो आहे, जर तुमचा जो पंचेचाळीस होता तर तो वाढतोय, जो पंचावन्न होता तर तो वाढतोय, तर याच लॉजिक आणि ट्रिक्सने हे तुमचा स्कोर जो आहे तर तो वाढत असतो. या प्रश्नाला तुम्ही काय कराल की एम नरसिम्हन आहे, डॉक्टर अबिद हुसेन आहे, डॉक्टर राजा जे चलिया, डॉक्टर सुकुमाई चक्रवर्ती. आता बघा इथं डॉक्टर राजा जे चलिया हे खूप एक्सप्लेन केलेले, म्हणजे त्याचं मधलं नाव पण दिलेलं आहे जे. आता ते राजा चलिया जर दिलं असतं तर अवघड गेलं असतं, पण राजा जे चलिया एवढं त्याने स्पेसिफिक करून दिलेलं आहे तर त्याच्यामुळे हे जे आहे तर ते उत्तर असण्याची शक्यता वाढते आणि हेच उत्तर होतं दोन हजार तेवीसच्या ह्याच्यात. असाच एक प्रश्न आहे दोन हजार तेवीसच्या ह्याच्यातला की युद्ध काळात गाजवलेल्या असामान्य शौर्याबद्दल दोन हजार एकवीस मध्ये अशोक चक्र हा सन्मान मरणोपरांत प्रदान करण्यात आला. कोणाला करण्यात आला बघा, अल्ताफ हुसेन भट, ज्योतिकुमार निराळा, अश्विनी कुमार दीक्षित. बघा हे दोन नावं तर इझिली इलिमिनेट होतात. आता हे नाव पण डिटेलमध्ये, हे पण नाव डिटेलमध्ये, हे काय आहे ए एस आय, जसं आपण लावतो पी एस आय तसं ते आहे ए एस आय. कळालं, पदाचं नाव आहे हे जास्त डिटेलमध्ये, म्हणजे हे उत्तर असण्याची शक्यता जास्त आणि हेच उत्तर होतं, म्हणजे सेल्फ एक्सप्लेन ऑप्शन आपल्याला दिसतं. विज्ञानामध्ये पण हे लॉजिक कामात येतं. बघा विज्ञानाचा प्रश्न होता, प्रतिध्वनी तरच ऐकू येतो जर ध्वनीचा स्रोत आणि अडथळा यातील अंतर डॅश डॅश असेल. बघा सतरा मीटर पेक्षा जास्त किंवा सतरा मीटर हे त्यांना लिहून द्यावं लागलं ना. इथं काय होतं, सतरा मीटर पेक्षा कमी, सात मीटर पेक्षा जास्त. आलं तुम्हाला लक्षात? म्हणजे एक्झामिनर काय करतो सगळ्यात आधी, समजा त्याने प्रश्न काढला, आता पीवायक्यू अनालिसिस करणे म्हणजे काय असतं मित्रांनो, एक्झामिनरचा माइंडसेट समजून गेले, तो आधी प्रश्न तयार करतो आणि इथं लिहितो एक दोन तीन चार, तो आधी उत्तर लिहितो, हा त्याला माहिती असलेलं उत्तर लिहितो, नंतर तो ऑप्शन तयार करतो, ऑप्शन तयार करतो. म्हणजे ऑप्शन तयार करण्याच्या प्रक्रियेत त्याला नंतर सुचत नाही काय ऑप्शन करावं. त्याने बघा हे आधी लिहून घेतलं दोन नंबरला, नंतर काय लिहिलं सतरा मीटरपेक्षा, मग इथं लिहिलं फक्त कमी लिहून दिलं, इथं सतराचं त्याने सात करून टाकलं, सेम टू सेम लिहून दिलं, म्हणजे कॉपी पेस्ट मारलं इथं, आणि वरीलपैकी कोणतेच नाही कारण की त्याला ते ऑप्शन सुचलंच नाही, त्याच्यानंतर त्याने ते केलंच नाही. आलं लक्षात? म्हणजे सेल्फ एक्सप्लेन याच्याने पर्याय तुमचा सुटून जातो. पुढचं एक लय भारी लॉजिक आहे, एक वचनी अनेक वचनीचं लॉजिक. जर आपण प्रश्न जर व्यवस्थित वाचला ना मित्रांनो तर आपल्याला कळतं की प्रश्न स्वतःहून हिंट देतोय की अरे या प्रश्नात काहीतरी गोलमाल आहे, हा प्रश्न व्यवस्थित पद्धतीने सॉल्व्ह होण्यासारखा आहे. एक वचनी जर तुम्ही पाहिलं इज आहे, हे एक वचनी आहे, आणि आर काय हे अनेक वचनी. म्हणजे इंग्रजीमध्ये हे तर लयच भारी लॉजिक लागतं. इंग्रजीमध्ये जर तुम्ही प्रश्न पाहिले ना तर इज आणि आर ने खूप सारे प्रश्न तुमचे इझिली सॉल्व्ह होतात. बघा हा एक प्रश्न आहे, ब्रिटिशांच्या व्यापारवादी अर्थव्यवस्थेचा खालीलपैकी कोणता उद्देश होता? बघा हे एक वचनी शब्द आहे हा, आणि ज्यांना मराठीमध्ये एवढं कळत नसेल सिम्पली बघा which of the following was, was काय असतो एक वचनी, जर इथं वेर आलं असतं तर तो राहिला असता अनेक वचनी, इथं वॉज आलेला आहे. मग खालीलपैकी कोणता उद्देश होता? वॉज विचारले म्हणजे एकच उद्देश असू शकतो. मग इथं दोन उद्देश दिलेत, इथं दोन उद्देश दिलेत, हे येणार नाही. मग एकतर सी उत्तर येईल, एकतर बी उत्तर येईल, म्हणजे तुम्ही इथं फिफ्टी फिफ्टी पर्सेंट पर्यंत आले. पुन्हा तुम्ही पर्याय वाचा, म्हणजे वरती जायचं, सी वाचायचं. सी मध्ये काय म्हटले, आर्थिक घटकांवर नियंत्रण आणि जास्तीत जास्त नफा. माहिती इंग्रज जास्तीत जास्त नफा करायचे म्हणून बी म्हणजे चार नंबरचं उत्तर आलं. म्हणजे याच्यामुळे काय झालं, लॉजिकमुळे इव्हन तो तुमचे प्रश्न सॉल्व्ह नाही होत, तुमचा प्रश्न सॉल्व्ह करण्याचा जो टाइम आहे तो देखील वाचतो. आता मला सांगा, तुम्ही सुरुवातीला हा जो प्रश्न तेव्हा घेतला असता तर तुम्ही फार वाचत बसले असते, व्यापारी स्पर्धा नको, भारताचा आर्थिक विकास करणे म्हणजे काय येऊ शकतं काय येऊ शकतं, तिथं तुम्ही वेळ वाया घालू शकत होते. इथं तुम्ही विदिन टेन टू ट्वेंटी सेकंदात तुमचं उत्तर निघू शकतं. सुरुवातीला तुम्ही काय केलं की तुम्हाला अरे, अरे इथं तर वॉजच म्हटलेलं आहे आणि म्हणजे हे हे येतंय आणि थोडासा आउट ऑफ the बॉक्सच प्रश्न होता ना, जनरल स्टेटमेंट होतं हे, म्हणजे तुम्ही असं लॉजिक लावलं. आणखीच अशा पद्धतीने लॉजिक लागतं, दाख-, दाखवतो तुम्हाला.
एक नोव्हेंबर अठराशे सहासष्ट रोजी स्थापन झालेल्या ईस्ट इंडिया असोसिएशन संस्थेचा उद्देश काय होता? एकच अनेक विचारायचे असते तर प्रश्न आला असता उद्दिष्ट काय होती, काय होती, हा काय होती असं आलं असतं, होता आलेलं आहे. आणि इथं बघा which was the was आलेला आहे, वॉज. हा मग इथं मी दोन ऑप्शन एलिमिनेट केले, राहिला सी आणि डी. बघा मग सी वाचून घ्यायचा, काय आहे लोक शिक्षण आणि डी आहे धार्मिक शिक्षण. धार्मिक शिक्षण ऑड पर्याय दिसतो, तो कट केला, सी आलं बघा उत्तर. म्हणजे इवन दो म्हणजे बोलण्यातच मी तीस चाळीस सेकंद लावले, पण तुम्ही सॉल्व्ह करणार तुमचे वीस सेकंदापेक्षा कमी याच्यात सॉल्व्ह होते. आणि याचा परिणाम काय होतो मित्रांनो, तुम्हाला जे वीस प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत ऍप्टिट्यूड रिझनिंगचे, त्याच्यामध्ये तुम्हाला भरमसाठ वेळ मिळतो आणि त्या माध्यमातून तुमचा जो स्कोर आहे तर तो वाढत असतो. आलं लक्षात? चला आणखी सांगतो बघा, आणखी एक लॉजिक आहे. मला सांगा एखादी गोष्ट पहिली आहे, आता फॉर एक्झाम्पल हा एक फोन आहे, हा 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 एक फोन आहे, हा एक असा फोन आहे, हा जगातला पहिला असा फोन आहे की जो फेस लॉकने खुलतो, मी तुम्हाला असं सांगितलं. मग हा एकमेव फोन असेल ना, हा जो पहिला आहे, मग याच्यासारखा दुसरा फोन असू शकतो का? म्हणजे पहिल्या नंबरला नाही येणार ना, तो दुसऱ्या नंबरला येईल ना, असं म्हणू शकतो ना आपण. पहिल्या नंबरला एकाच व्यक्तीला भेटतं ना, संयुक्त पद जे आहे पहिल्या व्यक्तीला भेटत नाही. पहिल्याचं लॉजिक इथं देखील कामात येतं एक वचनी आणि एक वचनीमध्ये. बघा एकोणीसशे बत्तीस साली भारतीय उद्योजकांनी स्थापन केलेली पहिली विमान कंपनी कोणती? पहिली विमान कंपनी कोणती? आता जर पहिली असेल तर एकच पाहिजे ना, इथं हे अ ब आणि क ड काढून टाकायचं, ब आणि अ या दोघांपैकी एक पाहिजे. टाटा एअरवेज आणि national Indian Indian National Airways. Tata Airways मला ओळखीचं वाटतं, मी ब केलं, उत्तर माझं तीन आलं. म्हणजे अशा लॉजिकने जे प्रश्न तुमचे सुटतच नव्हते किंवा हा आउट ऑफ the box प्रश्न होता ना, हा काही कोणाच्या वाचण्यात येत नाही ना कुठे पुस्तकात सापडेल, पण एक लॉजिक तुम्ही वाचलं ना. आणि इथं बघा खाली पण इथं वॉज आहे आणि इथं पण वॉज आहे, म्हणजे हा प्रश्नच पूर्ण जे आहे एक वचनी उत्तर आहे. म्हणजे इथं फर्स्ट म्हटले, फर्स्ट कुठली तरी एकच गोष्ट जी आहे तर ते असू शकते. अशा पद्धतीने मुलांना तुम्हाला एक पीवायक्यू अनालिसिस करायचं असतं. जर तुम्ही पूर्ण शंभर प्रश्नांचं म्हणजे जे शंभर प्रश्न असतात पूर्ण प्रश्नपत्रिकेत, फॉर एक्झाम्पल आता तुम्ही काय केलं, पूर्ण सतरा पासून तर तेवीस पर्यंतच्या सर्व प्रश्नपत्रिका घेतल्या, त्याच्यातील शंभरच्या शंभर प्रश्न पाहिले, तर तुम्हाला असे जे काही प्रश्न दिसतील ना की जे आउट ऑफ बॉक्स होते, जे सिम्पली अशा पद्धतीचे जे वेगवेगळे लॉजिक्स असतात ना, तर ते लॉजिक लावून तुमचे दहा ते पंधरा सेकंदात प्रश्न सॉल्व्ह होऊ शकत होते, ज्याच्या माध्यमातून तुमचा ऍप्टिट्यूड आणि रिझनिंगला जो वेळ होता तर तो कमी लागणार होता. मग अशाच पद्धतीचे लॉजिक्स, अशाच पद्धतीचे सर्वच्या सर्व शंभर प्रश्न दोन हजार सतरा पासून तेवीस पर्यंतच तुम्हाला अभ्यासावे लागतील. आणि हेच अभ्यासण्यासाठी आपण जो आहे तर तो कोर्स आणलेला आहे MPSC combine दोन हजार चोवीस पीवायक्यू अनालिसिस कोर्स, ज्याच्यामध्ये दोन हजार सतरा ते तेवीस पर्यंतचे सर्व गटबचे पेपर्स असतील, सर्व जीएसच्या प्रश्नांचा आपण सखोल विश्लेषण करणार आहोत. नुसतं लॉजिक नाही सांगणार, कन्सेप्ट बिल्डिंगचा पण हा कोर्स आहे. म्हणजे लक्षात घ्या, याच्यात दोन गोष्टी शिकणार तुम्ही, प्रश्न सॉल्व्ह करण्याचं लॉजिक, ट्रिक्स, इलिमिनेशन आणि दुसरं एक कन्सेप्ट. फॉर एक्झाम्पल अर्थव्यवस्थेमध्ये एका वेळी प्रश्न विचारला की एम थ्री मध्ये काय काय गोष्टींचा समावेश होतो, मग एम थ्री काय असतं, एम टू काय असतं, एम झिरो काय असतं, एम वन काय असतं, या सर्व बाबी तुम्हाला इथं समजवल्या जाते, इथं कन्सेप्ट समजवल्या जाईल.
मग मला सांगा सतरा पासून तर तेवीस पर्यंतचं एवढ्या सर्व वर्षाचे जर तुम्ही सर्व जीएसचे प्रश्नपत्रिकांचा जर तुम्ही या कोर्समधून अभ्यास केला तर एवढ्या साऱ्या कन्सेप्ट क्लिअर होतील. फॉर एक्झाम्पल राज्यपालची तुमची कन्सेप्ट क्लिअर होईल, महाधिवक्ताची कन्सेप्ट क्लिअर होईल, जीडीपीचे प्रश्न असेल जीडीपीची कन्सेप्ट क्लिअर होईल. म्हणजे एवढ्या सर्व कन्सेप्ट तुमच्या क्लिअर केल्या जातील, कारण की आता आपण इथं प्रत्येक प्रश्नाचं सखोल विश्लेषण घेणार आहोत, कुठलं शॉर्टकट नाही. नाहीतर मी खूप साऱ्या बॅचेस पाहिलेले आहेत पीवाय क्यू अनालिसिसच्या किंवा लॉजिकलच्या, फक्त उत्तर सांगतात, लॉजिक सांगतात आणि पुढे जातात. तसं नाही करायचं. मी लॉजिक पण सांगणार आहे, नेमकं या प्रश्नाशी संबंधित इतर जी माहिती आहे ती देखील सांगणार आहे, ज्याच्या माध्यमातून तुमची खूप मोठ्या प्रमाणावर रिव्हिजन होईल आणि येणाऱ्या परीक्षेत नक्कीच मित्रांनो ज्यांचा स्कोअर चाळीस आणि पंचेचाळीस मध्ये अडकतो नक्कीच तुम्ही हा कोर्स करा, तुम्हाला नक्कीच फायदा भेटेल. दहा ते पंधरा मार्क तुमचे कुठेच गेले नाही, तुम्हाला इझिली लीड भेटेल आणि प्रश्न सॉल्व्ह करण्याचा कालावधी देखील कमी लागेल, ज्याच्या माध्यमातून तुम्हाला त्याला हे भेटेल. याच्यात उत्तरे माहिती नसलेले प्रश्न कसे सॉल्व्ह करावेत हे आपण बघणार आहोत. इलिमिनेशन टेक्निक असेल, आउट ऑफ the box प्रश्न असेल, लॉजिक कसे वापरायचे ते पाहणार आहोत. आणि याची फी मी मुद्दामून कमी ठेवलेली, जे शंभर पहिले जे मुलं असतील आणि शंभर मुलं लगेच बुकिंग होऊन जातील. ऍक्च्युअली टेलिग्रामला हे टाकल्या टाकल्या शंभर मुलं घेऊन पण टाकतील. मग यांच्यासाठी फक्त नव्याण्णव रुपये एवढी जी प्राइस आहे तर ती ठेवतोय मी नव्याण्णव रुपये. याचा उद्देश हाच आहे, मार्केटमध्ये तुम्ही जा हजार रुपये, पाचशे रुपये, चारशे रुपये अशाच बॅचेस आहेत सर्व. नव्याण्णव रुपये ठेवण्याचा हाच उद्देश आहे, सर्वांपर्यंत माहिती पोचावी, ज्याच्या माध्यमातून जी माहिती आतापर्यंत म्हणजे ते थ्री इडियटचा डायलॉग आहे बरं का, होता सबके पास है बट देत दिखाता कोई नाही किंवा देता कोई नाही, त्याच पद्धतीने लॉजिक सगळ्यांकडे असतं, कोणी सांगत नाही किंवा कोणाला भीती असते. तर हे भीती नको, सांगण्याचं हे नको. नव्याण्णव रुपये प्राइस कमी ठेवलेले, कारण की सध्याचा जो पिरियड आहे मलाही माहिती आहे की तुमच्याकडे पैशांचे थोडे प्रॉब्लेम असेल, म्हणूनच एकदम म्हणजे डिस्काउंट न देता काही न देता तुम्हालाच नव्याण्णव रुपये प्राइस जे आहे तर ते ठेवून दिलेले पहिल्या शंभर मुलांसाठी. घ्या, नक्की ऍडमिशन घ्या आणि नक्की तुम्हाला फायदा होईल. डेमो लेक्चर्स पाहिजे असतील तर ते ऍपमध्ये उपलब्ध आहे, तेथून तुम्ही बघू शकता किंवा आजचं लेक्चर तुम्ही ॲज अ डेमो लेक्चर म्हणून देखील कन्सिडर करू शकता. आणखी काही प्रश्न बाकी आहेत ते आपण जे आहेत तर ते जाऊया. बघा, पंच्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला शांती काळातील वीरतेचे अशोक चक्र पुरस्काराने कोणाला, इथं काय म्हटले कोणाला, हु वॉज, वॉज म्हणजे एकाच व्यक्तीला आलेले बरं का इथं. मग हे दोन ऑप्शन मी एलिमिनेट केले, माझं आलं ब आणि माझं आलं अ, म्हणजे ए एस I Baburam आणि पुढे बघा पोलीस कॉन्स्टेबल. मग आता मी लगेच इथं जे आहे ए एस I Baburam हे दोन वेळा तुम्ही बघा प्रश्न येऊन लागलेला आहे हा, तर याचं उत्तर आहे जे आहे तर ते अ उत्तर आहे, म्हणजे इथं चार उत्तर तुम्हाला बघायला मिळेल ए एस I Baburam. झालं उत्तर. पुढे शेतकऱ्यांच्या आदिवासी क्रांतीचा पहिला नायक. आता मला सांगा पहिला व्यक्ती हा एकच असू शकतो ना, दोन तर नाही असू शकत ना. मग हे दोन ऑप्शन गेले, हे दोन ऑप्शन गेले, उरलं ब आणि उरलं ड. वाचलं ब बिजानिया माहिती नाही, तंट्या भील काहीतरी ऐकलं असेल, ठीक आहे चला. तर मी ड मारून घेतलं, चार माझं उत्तर आलं. म्हणजे इव्हन दो जरी तुम्हाला तंट्या भील माहिती नसेल तरी तुमची पॉसिबिलिटीज फिफ्टी फिफ्टी पर्सेंट पर्यंत आली. आणि मित्रांनो जिथं तुम्ही फिफ्टी फिफ्टी पर्सेंट पर्यंत येतात शंभर टक्के वापरायचं, तीन आणि चार पैकी काही का होईना लॉजिक मारूनच द्यायचं. फिफ्टी पर्सेंट पर्यंत आला त्यावेळी बिलकुल रिस्क घ्यायची, कारण की रिस्क घेणं हे चांगलं असतं, कारण की one fourth negative marking system आहे.
पुढचं आहे, सिंपल आहे, देशाची खरी उन्नती व्हायची असेल तर प्रथम उन्नत धर्माचा प्रसार झाला पाहिजे, जोपर्यंत धर्मजागृती होत नाही तोपर्यंत यश मिळणार नाही. म्हणजे बघा हा डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये म्हणजे एखाद्या व्यक्तीचं स्टेटमेंट आहे. जर समजा मी म्हणतो की आपला Prayag EduTechचा कोर्स हा सगळ्यात बेस्ट कोर्स आहे पीवायक्यूचा, तुम्ही जॉईन केला पाहिजे. मी जे असं वाक्य म्हणतो, माझं हे डबल इन्व्हर्टेड कॉमामधलं वाक्य हे माझं मत आहे ना, हे माझं मत ॲज it is असेल तर हे ॲज it is मत एकाच व्यक्तीचं असू शकतं ना, दोन व्यक्ती सारखे वाक्य कसे बोलतील? तर त्याच पद्धतीने हे दोन व्यक्तींचे ऑप्शन पहिले एलिमिनेट करायचे, मग ड आणि अ मधील जे वाटतं ते तुम्ही सॉल्व्ह करू शकतात. इथं फिफ्टी फिफ्टी पर्सेंट जे तुम्हाला जवळचं वाटतं की ज्याचा तुमचा अभ्यास असेल. कारण की मला सांगा, मी तुम्हाला चॅलेंज होतो, महाराष्ट्रात असं कोणीच नसेल की ज्याला हे वे ऑफ परीक्षेला हे वाक्य आलं त्यावेळी माहिती होतं त्याला की वाक्य याच याच समाजसुधारकाने म्हटले, कोणालाच माहित नव्हतं. प्रत्येकाने अशा पद्धतीने लॉजिक लावलं आणि फिफ्टी फिफ्टी पर्सेंट पर्यंत घेऊन गेले आणि तिथून त्यांनी जे आहे तर ते उत्तर इथं मारून दिलं. आता काहींनी काय केलं, सेल्फ एक्सप्लेन ऑप्शन नुसार हे जास्त एक्सप्लेन करून दिलेले, आत्माराम पांडुरंग तर्खडकर ते मारलं, काहींनी हे मारलं असेल तर त्यांच्या पद्धतीने ते जे लॉजिक आहे तर ते तुम्ही वापरू शकता. बघा ज्या पद्धतीने मी तुम्हाला एक वचनीचं लॉजिक सांगितलं त्या पद्धतीने अनेक वचनीचं पण लॉजिक आहे. आता बघा, केंद्र सरकारच्या अगोदर खालीलपैकी कोणत्या राज्यांनी राजकोषीय जबाबदारी कायदा अंमलात आणला? आणि मला सांगा, ज्यावेळी हा प्रश्न आला तेव्हा कोणाला माहिती होतं का अशा पद्धतीचं काही घटना झाली तरी आहे का? लोकांनी फक्त राजकोषीय जबाबदारी कायदा हाच वाचलेलं होतं, पण असं माहिती होतं का फिस्कल रिस्पॉन्सिबिलिटी जो ऍक्ट आहे तो याच्या आधी देखील काही राज्यांनी लागू केलेला आहे हे माहिती होतं? कोणालाच माहित नव्हतं. लोकांनी कसं सॉल्व्ह केलं बघा, काय विचारलं, कोणत्या राज्यांनी, काय म्हटले अनेक वचनी शब्द आहे. म्हणजे इथं बघा which are following the states, states हे अनेक वचनी आहे ना, म्हणजे त्यांना काय म्हणजे खूप सारे राज्य आहेत, त्यांचं काय म्हणणे राज्य आहेत खूप सारे, एक राज्य नाही. मग इथं बघा हाय ऑप्शन गेला, हाय ऑप्शन गेला, हाय ऑप्शन गेला, आलं का तुमचं ए बी सी? मला सांगा तुम्ही तर काही जास्त लॉजिक लावलं का? म्हणजे कमी लॉजिकमध्ये तुमचं हा प्रश्न सॉल्व्ह होऊन गेला. नॉलेज नव्हतं काहीच, तुम्हालाही माहित नव्हतं, ज्याचा प्रश्न म्हणजे म्हणजे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के कोणालाच हा प्रश्नाचं उत्तर माहित नव्हतं, एवढा टॅलेंटेड कोणीच नाही की त्याला एवढं देखील माहिती असेल, परंतु त्याने प्रश्न व्यवस्थित वाचला, हिंट वाचली, प्रश्नांमध्ये हिंट द्यायची होती त्याला, कारण की एवढा अवघड प्रश्न आयोगाला पण माहिती आहे की याला हा प्रश्न सोडवणे जमणारच नाही, पण त्याला हा प्रश्न त्यांच्यासाठी द्यायचा होता की ज्यांचं रिझनिंग स्ट्रॉंग असेल, ज्यांची बुद्धिमत्ता थोडी स्ट्रॉंग असेल, त्यांना वाचल्या वाचल्या कळालं अरे कोणत्या राज्यांनी म्हटलेले, स्टेट्स म्हटलेले आहे, मग हा अ कसं काय येऊ शकतो, ब कसं काय येऊ शकतो, फक्त ड कसं काय येऊ शकतो, तर हे ए बी सी असे तीन ऑप्शन इथं बघायला मिळाले. म्हणजे बघा लॉजिक लावून तुमचा प्रश्न जो सॉल्व्ह होत नव्हता तो आता सॉल्व्ह व्हायला लागला आणि तिथं तुम्हाला मार्क देखील यायला लागले. सेम असाच प्रश्न आहे बघा, महाराष्ट्र शासन दोन हजार तेरा केळकर समिती अहवाल प्रकाशित माहितीनुसार राज्यातील खालील गटांची प्राचीन आदिवासी गट म्हणून गणना केलेली आहे. गटांची बघा काय आलेलं, गट आलेलं आहे का? असं जर दिलं असतं गट किंवा गटांची, त्यावेळी तुम्हाला अवघड गेलं असतं बरं का प्रश्न. म्हणजे आणि इथं बघा खाली आपण बघूया ग्रुप्स, फॉलोइंग कम्युनिटीज. हा बघा ग्रुप्स आलं तुम्हाला लक्षात, म्हणजे इथं आग बघा आर, बघा इथं आर किंवा इज असं आलेलं आहे का, त्यांनी दिलेलं नाही एवढे डिटेलमध्ये, कारण की त्याला माहित होतं की इथं आरच आहे. मग बघा हे तुमचं ऑप्शन गेलं, एक तर तुमचं ऑप्शन जाईल. मग याच्यामध्ये जे मॅक्सिमम असतं ना, लक्षात घ्या मित्रांनो, बरोबर मध्ये नेहमी एक लॉजिक तुम्हाला मी आपला जो कोर्स आहे तर त्याच्यामध्ये मी देखील सांगितलेले, जिथं पण आयोग असं विचारतो की खालीलपैकी बरोबर निवडा, तर त्यावेळी मॅक्सिमम बरोबर निवडायचे असतात. आलं का तुम्हाला लक्षात? मॅक्सिमम जे ऑप्शन असतं की ज्याच्यात बरोबर असतात किंवा जास्तीत जास्त पर्याय असतात ते निवडायचं असतं. इथं देखील याचं ए बी सी हे उत्तर होतं. मॅक्सिमम वाले जे आहेत तर ते आपल्याला चूज करायचं होतं इथं. आता काही जे प्रश्न असतात ना मित्रांनो ते कीवर्ड नुसार सुद्धा सुटतात बरं का. म्हणजे समजा इथं ए दिलेला आहे आणि इथं पण ए दिलेला आहे तर हे उत्तर असण्याची शक्यता ही वाढते बरं का. म्हणजे प्रश्नांमध्ये ए बी सी डी असं दिलेलं आहे आणि प्रश्नामध्ये ए दिलेलं आहे, उत्तरामध्ये पण ए दिलेलं आहे, तर याचं उत्तर ए असण्याची शक्यता जास्त असते, ए कीवर्ड. आता मी तुम्हाला प्रश्नांनी सांगतो शक्यतो. भारतातील शेतीची उत्पादकता प्रामुख्याने दोन बाबींवर अवलंबून आहे, त्या म्हणजे बघा productivity of Indian agriculture is mainly dependent on two sets of factors. Keyword काय? फॅक्टर्स. ऑप्शन पाहूया, technological factors, institutional factors, human resources, irrigation facilities. बघा फॅक्टर्स फॅक्टर्स ऑप्शन दिसतंय का? ए आणि सी, ए आणि सी दिसतंय, हेच उत्तर आहे. हे त्यांनी मनाने बनवलेले आहेत. आलं का लक्षात तुम्हाला? पीवायक्यू अनालिसिस करणे म्हणजे काय मित्रांनो, की एक्झामिनर जे मनाने ऑप्शन बनवतो ना, जे फेक ऑप्शन बनवतो ना, ते ओळखता आले पाहिजे आपल्याला. आणि इथं आपण कीवर्ड वरून जे आहे तर ते ओळखून टाकलं. आता हे आउट ऑफ the box प्रश्न होता, हा काही कोणाला माहिती असणं आवश्यक नव्हतं की कोणालाही माहितीच असेल आणि किती लॉजिक लावा तर तो तुमचे सॉल्व्ह होऊ शकत नव्हते, पण तुम्ही इझिली जे कीवर्ड होता ना त्याच्यावरून सॉल्व्ह केला. आणखी असे खूप सारे प्रश्न आहेत. फॉर एक्झाम्पल, विशेष प्रदेश विकास कार्यक्रम यासाठी तयार करण्यात आला. Special area development programme has been formulated for, बघा इथं एरिया हा कीवर्ड आहे आणि सगळीकडे तुम्हाला एरिया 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 कीवर्ड दिसतो, पण पहिल्या ऑप्शनमध्ये तुम्हाला एरिया कीवर्ड दिसत नाही. म्हणजे तुम्ही ए इथं एलिमिनेट करायचंय, बी सी डी हे ऑप्शन पाहिजे. बी सी डी हे एवढं मोठं ऑप्शन आहे का नाही, फक्त दोन ऑप्शन दिसतात तुम्हाला, बी आणि डी आणि बी आणि सी. यांच्यापैकी एक ऑप्शन जे आहे तर तो तुम्हाला आता इथं चूज करायचंय. मग त्याच्यापैकी तर तुम्ही पहा की ग्रामीण भागात औद्योगिकरण हे थोडंसं मला ऑड वाटतं, तर हे दोन ऑप्शन जे आहेत म्हणजे स्पेशल एरिया आहेत ना, म्हणजे विशेष प्रदेश विकास प्राधिकरण म्हणजे कोणाचा विकास करायचा, स्पेशल एरियांचा करायचा. मग डोंगराळ हा स्पेशल एरिया असतो, दुष्काळग्रस्त हा स्पेशल एरिया असतो. मग आपण बी आणि सी हे करणार आहोत. म्हणजे जिथं बघा कीवर्ड वरून तुम्ही काहीतरी एलिमिनेट करतात, एलिमिनेट करून आणखी थोडंसं लॉजिक लावल्याने तुमचं नक्की उत्तर येतं. पुन्हा इथं पण हे करू शकत होतात. म्हणजे असे मी तुम्हाला अनेक जे आहेत तर ती उदाहरणं दाखवू शकतो. आणि काही जे असतात ना एकदम बेसिक लॉजिक असतात जे म्हणजे इतकं चांगलं लॉजिक असतं ते. आता याच्यासाठी काय करावं लागतं तुम्हाला, याच्यासाठी तुम्ही सर्व प्रश्नपत्रिका, आता मी काय केलेले सर्व प्रश्नपत्रिकांची प्रिंट मारलेली आणि सर्व प्रश्न स्वतः सॉल्व्ह करून पाहिलेले आहेत, कुठं कोणतं लॉजिक लागतं ते बघितलेले, त्याच्यानंतर कोर्समध्ये पण ती गोष्ट सांगितलेली. तुम्ही देखील असंच करा, तुम्ही पहिले प्रश्नपत्रिकांची प्रिंट काढा, आपला कोर्स जॉईन करा. कोर्सची फी काही जास्त नाही, नव्याण्णव रुपयेच ठेवलेली, ती जॉईन करा. एक एक प्रश्न कशा पद्धतीने सॉल्व्ह केलेला आहे डिटेल एक्सप्लेनेशन त्याचं बघा, तुम्हाला नक्की फायदा होईल. जसं की एक युएसएचं लॉजिक आहे बघा, प्रश्न काय, खालीलपैकी कोणत्या देशाने दोन हजार बावीसचा कॉम्पॅक्ट ॲक्ट लॉन्च केला? याचं उत्तर युएसए आहे. युएसए कसं काय, म्हणजे याचं उत्तर मला माहित नव्हतं, मी देखील परीक्षेला गेलो तर युएसएच मारलं, कारण की मी जेवढं अनालिसिस केले मला तेवढं माहिती पडलं की जगात इतके सारे देश आहेत, इतके सारे देश वेगवेगळे कायदे पारित करतात. आता मला सांगा, इतक्या देशांचे कायद्यांची आपल्याला अभ्यास करायची गरज आहे का? आपल्या देशातील कायदे आपल्याकडून पाठ होत नाही. मला सांगा, एवढे अठ्ठावीस राज्य आहेत, परत महाराष्ट्र राज्य आहे, या सगळ्यांनी कायदे केलेले आपल्याला लक्षात राहत नाही, परत ते बाहेरचे कसं काय लक्षात राहू? पण ज्या देशाचा प्रभाव कायद्याने इतर देशांवर पडू शकतो तो देश म्हणजे अमेरिका. म्हणून जर असा प्रश्न आला की हा कायदा कोणी पारित केला, त्याचं उत्तर युरो युएसए असतं. आणि एक टक्का केसमध्ये फक्त एक उत्तर असतं, ते म्हणजे युरोपियन युनियन. युरोपियन युनियन कधी उत्तर असतं? जेव्हा प्रश्न हा इंटरनेटशी संबंधित असेल, डेटाशी संबंधित असेल, प्रायव्हसीशी संबंधित असेल, क्लाउड स्टोरेजशी संबंधित असेल, त्यावेळी उत्तर जे असतं युरोपियन युनियन असतं. जर प्रश्नांमध्ये युएसए आणि युरोपियन युनियन असेल तर त्याला प्रेफरन्स तुम्हाला युरोपियन युनियनला द्यायचे, कारण की युरोपियन युनियन अशा पद्धतीचे कायदे हे पारित करीत असतं. म्हणजे हे लॉजिक तुम्हाला कधी कळतं? जेव्हा तुम्ही खूप साऱ्या प्रश्नपत्रिका सॉल्व्ह करतात आणि तुम्हाला कळतं की नाही यार त्यांचं ते अशा पद्धतीने जे आहे तर ते लॉजिक आपल्याला दिसतं. ठीक आहे, अशाच पद्धतीचे खूप सारे जे बेसिक्स लॉजिक्स आहेत तर मी त्या आपल्या कोर्समध्ये जे आहेत तर ते सांगितलेले आहेत. फॉर एक्झाम्पल हा एक प्रश्न आहे, सिंपल प्रश्न होता. दोन हजार सतराच्या साली जगात कार्बन डायऑक्साईडचे सर्वाधिक उत्पादन करण्यामध्ये भारत चौथ्या स्थानावर आहे. आता चौथ्या स्थानावर एका भारत मला माहिती नाही, म्हणजे माहितीच नव्हतं प्रश्न. चला, चीन, अमेरिका, युरोपियन युनियन, भारत हे एकत्रितपणे अठ्ठावन्न टक्के हे करतात बरं का, अठ्ठावन्न टक्के उत्सर्जन करतात आणि भारताचा वाटा यात पंचा पंधरा टक्के. आता मी जर पहिल्या विधानाला बरोबर म्हटलं की त्याचं काय म्हणणं आहे की चौथ्या रँकवर आहे आणि इथं देखील आपल्याला दिसतं की एक दोन तीन चार भारत हा चौथ्या नंबरला इथे येतोय, म्हणजे पहिले स्टेटमेंट हे बरोबर आहे, पहिले स्टेटमेंट हे बरोबर आहे. म्हणजे पहिल्या स्थानावर तो जो पंधरा आहे, मला सांगा मागील त्याच्यापेक्षा जास्त असेल ना, सोळा असेल, त्याच्या मागचा सतरा असेल, त्याच्या मागचा अठरा असेल, मला सांगा तुम्ही यांची बेरीज करून बघा, ही बेरीज अठ्ठावन्न येते का? ही बेरीज अठ्ठावन्न येणारच नाही, ही बेरीज त्याच्यापेक्षा अठ्ठावन्न पेक्षा जास्त येते. म्हणजे एक्झामिनरने इथं काहीतरी चुकवलेलं आहे. हा तुमचा बेसिक लॉजिक आहे, तुम्ही तर लगेच बेसिक लॉजिक पंधरा एक पंधरा दोन तीस पंधरा पंचा पंधरा चौक साठ, म्हणजे इव्हन दो तुमचं इथंच हे जे म्हणजे पंधरा पंधरा जरी घेतलं ना तरी तुमचं हे अठ्ठावन्न पेक्षा जास्त जातं. आणि त्यांचं काय म्हणणं आहे, या चारींचं एकत्रित मिळून जागतिक वाटा अठ्ठावन्न टक्के, भारताचा हिस्सा पंधरा टक्के. म्हणजे असं जरी तुम्ही तो लॉजिक लावलं ना तरी ते तुमचं तिथं लॉजिक जे आहे ना तर ते हे पूर्ण होत नाही. म्हणजे तुम्हाला कळतं हे किंवा हे विधान जे आहे तर ते चुकीचं असू शकतं. हा, इथं लॉजिक लावतोय आपण, ते लॉजिकनुसार जे होतं. हा एक प्रश्न होता, म्हणजे हा प्रश्न पहिल्या पहिल्या इतका अवघड वाटत होता की अरे मॅ मॅप काबर केला नाही, मी मॅप काबर केला नाही. प्रश्न काय होता, महाराष्ट्रातील एक प्रशासकीय विभाग दाखवलाय, खालीलपैकी कोणता प्रशासकीय विभाग वर्तुळाने दर्शवलेला आणि जिल्हा मुख्यालय, त्याचं काय म्हणणं आहे विभाग आणि मुख्यालय असं आम्ही दाखवलेलं आहे. म्हणजे विभागाचा नकाशा आहे आणि हा गोल म्हणजे त्याचं मुख्यालय आहे हे दाखवलेले. म्हणजे त्यांनी काय सांगितलंय, विभाग आणि मुख्यालय, प्रशासकीय विभाग आणि मुख्यालय याची जोडी आहे.
वरती तुम्ही पाहिलं आणि पाहिलं तुम्हाला सुचतच नाही, अरे काय काय शेप आहे, काय शेप आहे. तुम्ही कधी ऑप्शन पाहिले का याचे? ऑप्शन बघा कशा आहे. धुळे, नाशिक विभाग धुळे. आता नाशिक विभागाचं ऑफिस नाशिकला आहे ना, धुळ्याला कसं काय ऑप्शन एलिमिनेट झालं, म्हणजे वरती काहीच पाहायचं नाही, हे काहीच मॅप पाहायचा नाही. नागपूर विभाग गडचिरोली, गडचिरोली कसं येईल, नागपूर विभागाचं ऑफिस म्हणजे मुख्यालय, जिल्हा मुख्यालय नागपूरमध्ये आहे ना, म्हणजे हे पण गेलं. औरंगाबाद विभागाचं औरंगाबाद बरोबर आहे. पुणे विभागाचं सातारा कसं येईल, पुणे विभागाचं पुणे नाही ना, म्हणजे त्याने तुम्हाला गोंधळून टाकण्यासाठी मॅप दिला होता आणि तिथे तुम्ही फसले. त्याने ऑप्शन देताना एकदम चिल्लर ऑप्शन देऊन दिले आणि वरती देऊन दिलं, तुला मॅप देऊन दिला, तुम्ही झाले कन्फ्युजन, तुम्ही झाले, तुमची लागले लाईट आहे. अरे तसं नव्हतं, नुसतं ऑप्शन जरी खाली पाहिलं तरी उत्तर सॉल्व्ह होत होतं. म्हणजे बघा किती एकदम कूल अँड कामने जर तुम्ही प्रश्न सॉल्व्ह केलं, प्रॉपर लॉजिक लावून, प्रॉपर अप्रोच. इथं लॉजिकपेक्षा शब्द हा लॉजिक थोडासा कसं वाटतं, एक ते मॅजिक सारखा शब्द वाटतं थोडासा, की असं मॅजिक केलं आणि प्रश्न सॉल्व्ह झाला, तसं नाही. एक अप्रोच होता प्रश्न सॉल्व्ह करायचा आणि तो तुम्हाला अप्रोच तुम्हाला कळाला. अशाच पद्धतीने तुम्ही जर सर्व प्रश्न सॉल्व्ह कराल ना, तिथे देखील तुम्हाला अशाच पद्धतीने जे आहे तर ते लॉजिक लागणार आहे. अशाच पद्धतीने लॉजिक असतं बघा, तुम्ही काही पाहिलं असेल, खालीलपैकी बरोबर विधाने निवडा, खालीलपैकी चुकीची विधाने निवडा, याच्यासाठी देखील एक लॉजिक असतं आणि ते लॉजिक आणि तो अप्रोच आपण आपल्या पीवायक्यूच्या बॅचेसमध्ये जे आहे तर ते डिटेलमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. तुम्ही आतापर्यंत खूप साऱ्या बॅचेस घेतले असतील, पण मी सांगतो ही बॅच तुम्ही नक्कीच जॉईन केली पाहिजे. ही तुमची थोडीशी एक लाईफ चेंजिंग एक मुवमेंट जो असतो ना, तर तो एक लाईफ चेंजिंग तुमची बॅच असणार आहे. याच्यानंतर तुम्ही जे काही परीक्षा देणार एमपीएससीच्या, तर त्याच्यामध्ये तुम्ही एकदम कॉन्फिडेंटली जाणार, तुमच्या अभ्यासासोबतच लॉजिकने तुम्ही नक्कीच परीक्षेत जे आहे तर ते यश मिळवणार. लक्षात घ्या, या जगात कोणी किती असो, ज्या आतापर्यंत जे जे अधिकारी झाले त्यांना विचारून बघा, नुसता अभ्यासाने कोणी अधिकारी होत नाही, नुसता अभ्यासाने कोणी कट ऑफ पार होत नाही, नुसत्या लॉजिकने देखील कोणी कट ऑफ पार होत नाही, हे पण लक्षात घ्या. नाहीतर काही मुलं फक्त लॉजिकच्याच बॅचेस लावत बसतात, माझी लावणार, कोणाची दुसऱ्याची लावणार, तिसऱ्याची लावणार. लॉजिकच्या बॅचने पास होणार नाही, अभ्यासाने बॅच पास होणार नाही. दोघांचं एक मिश्रण मिळून जेव्हा तुम्ही अभ्यास आणि अप्रोच हा दोन्ही लावणार, logical approach, तेव्हाच तुमचा जो कट ऑफ जो आहे तर तो नक्की पार होईल आणि कंबाईन पूर्वमध्ये तुम्ही नक्की सिक्स्टी प्लस जो आहे तर तो तुमचा स्कोर होईल. याच्यासाठी जी बॅच आहे या बॅचला ऍडमिशन घेण्यासाठी तुम्ही आपला ऍप डाउनलोड करा, त्याच्यामध्ये M P S C combine दोन हजार चोवीस P Y Q analysis batch आहे ती जॉईन करा आणि त्याची प्राइस आपण सुरुवातीला शंभर मुलांसाठी फक्त नव्याण्णव रुपये ठेवलेले, म्हणून तुम्ही जे आहे तर ती नक्की जॉईन करा. प्राइस नंतर वाढून जाईल कंबाईनची डेट आल्यावर, कंबाईनच्या गोष्टी आल्यावर, म्हणून तुम्ही आत्ताच जे आहेत तर ते बॅचेसला जॉईन करून घ्या. आता कंबाईनची डेट येत नाही, ऍड येत नाही, तोपर्यंत जबरदस्त अभ्यास करून पीवायक्यू अनालिसिस आवरून द्या आणि तुम्ही बघा त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या अभ्यासाला लागा. तर अशाच पद्धतीने बाकीचे जे सर्व काही टॉपिक्स असतील मी बॅचमध्ये सर्व माहिती सांगितलेली, तुम्ही ते डेमो व्हिडिओज तिथं पण असतील आणि आयाला पण तुम्ही ॲज अ डेमो व्हिडिओ म्हणून कन्सिडर करू शकता. आता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.